तिचा बांधा स्मरे त्या हरिहरा, शरण जाई गोविंदा, पर्यदे मदालसा सोहम जो जो रे बाळा. अहो, पाच ते दहा दिवसाच्या मुलाला ती मदालसा त्या पाळण्यामध्ये ठेवल्यानंतर झोका देते आणि हा अभंग गाते आहे महाराज. त्या मुलाला काय कळणार आहे का ही भाषा? अहो, हा उपदेश तुम्हाला आहे, हा उपदेश तुम्हाला आहे. नऊ मास कष्टलासी दाव्याने प्रसूत झाली, येताना कर्म जाड तुझी मान अडकली, आकांत ते जननी ये दुःखदाये मोकली, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, पर्यदे मदालसा सोहम जो जो रे बाळा. हा उपदेश तुम्हाला आहे, पण आम्ही तुम्ही आम्ही कधी जागा होणार? कधी या अज्ञानातून तुम्ही आम्ही ज्ञानाकडे येणार आहोत? आज तुम्ही आम्ही अज्ञानामध्ये आहोत. एखाद्या अंधारामध्ये जर दोरी पडली असेल तर व्यक्ती येतो, काठी घेऊन मारतो. का? कारण तो साप आहे म्हणून. पण एखादा सज्जन येतो आणि बॅटरी लावतो, अरे दोरी नाही रे, आपल्या साप नाही रे, दोरी आहे दोरी. ते मारणंही व्यर्थ गेलं नाही का? पण हे केव्हा माहिती झालं? जेव्हा टॉर्च आला, ज्ञान आलं, प्रकाश आलं, प्रकाश आला तेव्हा माहित झालं. तेव्हा संत महात्मा तुम्हाला आम्हाला त्या प्रकाशाकडे घेऊन जात आहेत, अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातात, अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जातात. अहो ते ज्ञान पैगा बरोबे, जरी मनी अख्या नावे तरी संताया बजावे सर्व सृष्टी. माऊलींनी सांगितलं ते ज्ञान प्राप्त करून घ्या. कोणतं ज्ञान? एखाद्याच्या घरामध्ये डोकून पाहायचं भांडण झाल्यानंतर त्याची भांडणं लावून द्यायची. एखाद्या त्या ठिकाणी आग लागली आहे, अजून त्या ठिकाणी भडका करायचा. हे ज्ञान कोणाला सांगावं लागत नाही महाराज, पण ते ज्ञान सांगितलं. हे ज्ञान मला माहिती आहे. बरं, हे ज्ञान कोणतं? पोट भरण्याचं ज्ञान मला माहिती आहे. मी इंजिनियर होईल, वकील होईल, डॉक्टर होईल, उत्तम शेतकरी होईल, उत्तम सामाजिक कार्यकर्ता होईल. हे झालं पोट भरण्याचं ज्ञान. पण महाराज सांगतात, अहो ते ज्ञान माहिती पाहिजे. हे आणि त्याच्यामध्ये फरक आहे, तो आणि हा याच्यामध्ये फरक आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो आणि हा याच्यामध्ये फरक आहे. सुंदर ते ध्यान, ते ध्यान महत्वाचं आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पहा ना मग, ते आणि हे याच्यामध्ये फरक आहे महाराज. अहो ते ज्ञान कोणतं? ऐका ज्ञानाचे लक्षण. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. पाहावे आपणाशी आपण, तया नाम बोलीजे ज्ञान. काय सोपी गोष्ट आहे महाराज. ज्ञानाची व्याख्या काय आहे? अहो ऐका ज्ञानाचे लक्षण. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. तुला स्वतःची ओळख करून घेणं गरजेचं आहे. मी कोण आहे? हे शरीर माझा नाही, हा देह माझा नाही. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? अहो हे तुझं नाहीये.
हा देह तुझा नाहीये, पण मला वाटतं हा हे शरीर माझं आहे, माझ्यासारखा मीच आहे, माझ्यासारखा ताकदवान मीच आहे, माझ्यासारखा संपत्तीवान मीच आहे. नाही, हे सगळं महाराज हे भौतिक आहे. शरीर तुझं नाहीये. अहो जे शरीरामध्ये चालवण्याची शक्ती आहे म्हणून शरीर चालतंय. चाले हे शरीर कोणाचे असते, कोण बोलावे तो हरिबिन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. कोणाची सत्ता आहे? मला बोलायला लावणारी सत्ता आहे कोणती तरी महाराज. या ठिकाणी जर खाली चक्कर येऊन पडलो ना, लगेच उठतील सगळे, बघा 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 महाराजांना काय झालं, आत्ता बोलत होते, नाडी तपासतील, श्वास तपासतील, अहो काहीतरी महाराजांना झालं, चला म्हणजे डॉक्टर काय घेऊन जा. अहो डॉक्टर घेऊन जा, महाराज म्हणले गेले गेले. अहो आत्ता बोलत होते की गेलं काय, सगळं जाग्यावर असतंय. आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती गेल्यानंतर महाराज हा जाग्यावर पाय जागा व्यक्ती जागेवर आहे, आपण म्हणतो अमुक व्यक्ती गेला, कुठं गेला? ते जागेवर आहे महाराज. अहो ती चालवणारी शक्ती होती ना महाराज, ती गेली. त्याला तुम्ही आम्ही आत्मा म्हणतो, जीव म्हणतो, तो देवाचा अंश आहे, परमात्म्याचा अंश आहे. आणि जेव्हा आत्म्याला बोध होईल की हा परमात्म्याचा अंश हा भारे माझाच आहे, इथून इथं जायचंय, याला याचं घर मिळालं महाराज, इथून इथं जायचंय, याचं घर स्मशानभूमीमध्ये, जे चालवू शकताय ना शक्ती, आत्मा, याची शक्ती इथंच आहे, इथंच घर आहे महाराज. हे निर्गुणपूरचं घर आहे, याला कुठे लांब जायचंच नाही. आणि हा पत्ता शोधण्यासाठी हा मनुष्य जन्म तुम्हाला मला मिळाला आहे. आणि हा पत्ता महाराज साधं सोपं सांगतो, तुम्ही आम्ही भाड्याच्या घरात राहिलो, भाड्याच्या घरामध्ये अकरा महिन्याचा करार असतो, अकरा महिन्याचा. अकरा महिने झाल्यानंतर घर मालक म्हणतो तुम्हाला घर बदलावं लागेल, घर बदलावं लागेल. जर त्या व्यक्तीला स्वतःच घरच झालं, स्वतःच्या मालकीचं घरच झालं, त्याला घर बदलायची गरज आहे का जर अकरा महिन्याला? नाही ना, घर बदलायची गरज नाहीये. तसं मला माझा स्वतःच्या घराचा पत्ता समजला की मला नवीन घर त्या ठिकाणी नवीन घर जायची गरजच नाही महाराज. म्हणजे लक्षात चौऱ्याऐंशी मध्ये जायची गरजच नाहीये. याचा घराचा पत्ता इथंच आहे आणि हा पत्ता सद्गुरू शिवाय मिळत नाही. सद्गुरू वाचून सापडे सोय धरावे ते पाय आधी आहे. संतांच्या सानिध्यामध्ये यावं लागेल की जया सवाटे देव पाहावा, त्याने सत्संग धरावा, सत्संगाविना देवादी देव पाविजेत नाही. देव तुमच्या आत आहे, देव तुमच्या बाहेर सुद्धा आहे. आत हरी, हरिपाठामध्ये माऊली सांगतात आत हरी बाहेर हरी, आणि हरीने घर कोंडिले. घर कोणतं? हे घर, हे विश्वाची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, आणि किंबहुना चराचर आपत्ती झाला. विश्वाला घर मानलंय, महाराष्ट्राला नाही, सुकळवेढे गावाला नाही किंवा भारताला नाही सांगितलं, त्या विश्वाला घर मानलंय. आणि विश्वाला घर मानणं साधी सोपी गोष्ट नाही.
माझं माझ्या घरात पटत नाही, भावाभावांचं पटत नाही, जावाजावांचं जुळत नाही, आणि विश्वाला घर मानलंय. सोपी गोष्ट आहे का माऊलींनी? आणि किती त्रास झाला आळंदीतून पैठणमधून, तरी माऊलींनी विश्वासाठी पसायदान मागितलं, विश्वासाठी. आता विश्वात्मके देवे इने वाक्यात तुषामी. अहो किती मोठी कल्पना असेल, किती मोठा भाव असेल, किती मोठा परोपकार असेल. आणि संत हेच करत असतात, फक्त परोपकारासाठीच येत असतात महाराज, बाकी काहीच करत नाही. म्हणून तुम्हा आम्हाला हा मनुष्य जन्म मिळालाय, हा वाया घालून देऊ नका. हा वाया जाईल बरं का. जर नाही तुम्ही आम्ही देवाची ओळख करून घेतली, नाही सद्गुरूला शरण गेलो तर वाया जाईल महाराज, वाया जाईल. एक दृष्टांत सांगून जाईल. एका घरामध्ये लग्न झालं आणि मुलगी सासरी गेली. सासरी गेल्यानंतर महाराज तो जावई होता ना, तो अमेरिकेला होता राहायला, आणि अमेरिकेला ते त्या ठिकाणी असणारी मुलगी घेऊन गेला. तीन वर्ष झाले, मुलगी नाही, जावई नाही, म्हणून सासूबाईंनी फोन केला जावयाला. म्हणले धोंड्याचा महिना आलाय, अधिक महिना, म्हणले तुम्ही या, तुम्हाला जेवण वगैरे करते, तीन वर्षातून येतोय. ठीक आहे म्हणले जावई, म्हटले मी येईल, पण फक्त दोन तास राहील आणि दोन तासानंतर मी निघून जाईल. आता सासूबाईला खूप आनंद झाला महाराज. आनंद झाल्यानंतर सासूबाईला वाटलं आता एकट्या जावयाला कसं जेवू घालावा, म्हणून गावातील पाच पन्नास चांगले प्रतिष्ठित मंडळी होते, त्यांना आमंत्रण दिलं की अमुक अमुक दिवशी जेवायला या. मग त्या ठिकाणी असणारे गावातील बरेचसे त्या ठिकाणी असणारे सरपंच, उपसरपंच, अनेक अनेक त्या ठिकाणी प्रति व्यक्ती त्या ठिकाणी पन्नास लोक जेवायला आले महाराज. स्वयंपाक चांगला केला, श्री बालाजीचा बेत केला, पाच पक्वान्न केली, सर्व त्या ठिकाणी जेवायला बसले. आणि महाराज जेवायला बसल्यानंतर ताटं वाढली गेली आणि सासूबाई फक्त आणि फक्त जावायची वाट पाहत होती. कोणाची? जावायची वाट पाहत होती. आणि तेवढ्यामध्ये मला फोन वाजला आणि फोन मधून जावाई सांगतो, मला यायला वेळ मिळणार नाही. सासूबाईचे मुडाप झाला. आता करायचं काय? ज्या सावाय जावायसाठी एवढा पक्वानाचं जेवण बनवलं होतं तोच येणार नाही. मग त्या ठिकाणी त्या पाच पन्नास लोक होते महाराज, ते त्या ठिकाणी जेवत होती पार इथपर्यंत उघड येतपर्यंत. महाराज काही शिल्लक ठेवलं नाही, सगळं अन्न खाऊन टाकलं. आणि शेवटी ती सासूबाई म्हणली, संपूर्ण अन्न वाया गेलं. तुम्हाला एक प्रश्न आहे, अन्न वाया गेलं का? त्या पाच पन्नास लोकांनी खाल्लंच ना, पण ज्याच्यासाठी केलं होतं ना महाराज, तोच आला नाही. दृष्टांत संपला. सिद्धांत असा आहे, तुम्हाला हे शरीर मिळालेलं आहे ना, ज्या कामासाठी महाराज मिळाले आहे ते काम जर नाही ना केलं तर तुमचं आमचं हे आयुष्य सुद्धा वाया गेल्याशिवाय राहणार. एक अजून सुंदर दोन मिनिटांमध्ये सांगतो तुम्हाला. कोर्ट कोणतं याला? जुन्नर.
जुन्नर.
जुन्नर ना. कोर्टामध्ये एक व्यक्ती गेला आणि गेल्यानंतर महाराज संध्याकाळी घरी आला. पत्नीने विचारलं, का म्हणले आज तुम्ही कोर्टामध्ये गेले होते, काम झालं का? अहो म्हणले नाही झालं. का? वकीलच आला नाही. म्हणले हेलपटा पडला. काय म्हणलं? तसं जीवनामध्ये येऊन जर त्या देवाची प्राप्ती करून घेतली नाही, संतांची संगत केली नाही, तर माझा सुद्धा हेलपाटा होईल. जन्माला आपण म्हणतो ना, पाणी वाहता वाहता.
मेला.
एक अजून एक थोडासा दृष्टांत आठवून सांगतो. वेळ तर होत नाही ना?
नाही.
वेळ होत नाही ना?
चालू.
हा. संतांच्या सानिध्यामध्ये राहिल्यानंतर महाराज जीवनाचं परिवर्तन किती होतं संतांच्या सानिध्यामध्ये. कारण हे शरीर तुम्हाला मिळाले ना महाराज फक्त संतांची सेवा करण्यासाठी, संतांची संगत करण्यासाठी मिळालेलं आहे. माझे एकदा जगद्गुरु तुकाराम महाराज कीर्तनाला गेले होते आणि कीर्तनाला गेल्यानंतर महाराज रात्र झाली, कीर्तन संपून घरी येत होते. जगद्गुरु तुकाराम महाराज कीर्तन करून घरी येत होते आणि घरी येत असताना काही चोरांनी माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजाला अडवलं. चोरांनी अडवलं. अडवल्यानंतर महाराज महाराजांना.